MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
एन.टी.व्ही.न्यूज मराठीचा शाही पुरस्कार सोहळा 12 ऑगस्टला, नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीत तेजस्वी सोहळा. डिजिटल पत्रकारितेच्या क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या एन.टी.व्ही.न्यूज मराठी या लोकप्रिय वृत्तवाहिनीचा वर्धापन दिन आणि शाही पुरस्कार सोहळा यंदा विशेष दिमाखात पार पडणार आहे. 12 ऑगस्ट 2025 रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता अहमदनगर येथील हॉटेल V star, Tarakpur bus stand शेजारी इथं हा भव्य कार्यक्रम होणार असून जिल्हाभरातील तसेच राज्यभरातील मान्यवरांच्या उपस्थितीनं तो ऐतिहासिक ठरणार आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने भूषवणार आहेत. उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती रामराजे शिंदे यांच्या शुभ हस्ते सोहळ्याला प्रारंभ होईल. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्य, ग्रामीण विकास आणि आदर्श गाव संकल्पनेत उल्लेखनीय योगदान देणारे पद्मश्री पोपटराव पवार, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदर्श गाव योजना व प्रकल्प समिती उपस्थित राहणार आहेत. याशिवाय आमदार संग्राम जगताप, अहमदनगर शहर, सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, गणेश राठोड, उपजिल्हाधिकारी, ॲडव्होकेट सुभाष काकडे, ज्येष्ठ विधिज्ञ, अहिल्यानगर न्यायालय, विकास भोसले, डीडी न्यूज रिपोर्टर, सातारा आणि सतीश सावंत, संपादक, दैनिक माणदेश नगरी, सोलापूर यांसारखे विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवतील. शाही पुरस्कार हा केवळ एक पुरस्कार नसून आपल्या क्षेत्रात नवनिर्मिती, प्रामाणिकपणा, समाजासाठी कार्य आणि योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याचा एक विशेष उपक्रम आहे. यावर्षी पत्रकारिता, सामाजिक कार्य, न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन, ग्रामीण विकास तसेच सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. एन.टी.व्ही.न्यूज मराठीचे संपादक इक्बाल शेख यांनी सांगितले की गेल्या काही वर्षात डिजिटल माध्यमांनी समाजात घडामोडी पोहोचवण्याची गती आणि पारदर्शकता वाढवली आहे. या प्रवासात एन.टी.व्ही.न्यूज मराठीनं सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य निष्ठेनं केलं. शाही पुरस्कार सोहळा हा त्या कार्याचा सन्मान करणारा सोहळा आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी शहरातील तसेच जिल्ह्यातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, प्रशासकीय अधिकारी, उद्योगपती, साहित्यिक आणि विविध क्षेत्रातील रसिकांमध्ये उत्सुकता आहे. या दिवशी केवळ पुरस्कार सोहळाच नव्हे, तर प्रेरणादायी भाषणे, अनुभव कथन आणि समाजकार्याच्या नव्या दिशा यांचा देखील समावेश आहे.